हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. चौदाव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
गुण शब्दाचा आणखीन एक अर्थ दोर असा होतो. आपण जो शब्द वाचला ना पहिल्या ओळीतला तिसरा गुणमयी, तर पहिले तर आपण बारा आणि तेरा या श्लोकामध्ये गुण म्हणजे काय वाचले, सतोगुण, रजोगुण, तमोगुण. पण आणखीन एक अर्थ, हा गुण हा संस्कृत शब्द आहे, त्याचा आणखीन एक अर्थ आहे दोर. यावरून जाणले पाहिजे की बद्ध जीव हा मायारूपी दोरखंडांनी जखडून बांधला गेला आहे. तर इथे प्रभुपाद समजवत आहेत की हा दोरखंड कसा आहे, मजबूत आहे. त्या दोरखंडाने हा जीव आहे तो जखडून बांधला गेला आहे. तर जीव या भौतिक जगतात मोहात पडतो, म्हणजेच काय आहे, भ्रमित होतो. तर खरं तर जीव आहे स्वतः आध्यात्मिक दिव्य आत्मा, पण तो स्वतःला हे जे भौतिक शरीर आहे, नाश पावणारं शरीर आहे, तेच मी आहे असं मानतो. देहात्म बुद्धी ह्याला म्हणतात. आणि केवळ शरीराचाच विचार करत राहतो, आत्म्याविषयी, आत्म्याच्या कल्याणाविषयी तो विचार करत नाही. अशा रीतीने तो मायारूपी दोरखंडाने जखडून बांधला गेलेला आहे. पुढे वाचूया. हात आणि पाय बांधण्यात आलेला मनुष्य स्वतःहून स्वतःला मोकळा करू शकत नाही. त्याला सुटण्यासाठी बंधमुक्त मनुष्याचे सहाय्य घेणे जरुरीचे असते. तर अनादि काळापासून अनेक अनेक शरीर प्रत्येक वेगवेगळ्या जीवनात धारण करत हा जीव आहे तो या भौतिक जगतात इंद्रिय उपभोगामध्ये मग्न राहतो. एकदा जेव्हा जीव इंद्रिय तृप्ती करतो तेव्हा पुन्हा तशीच इंद्रिय तृप्ती करावी अशी इच्छा निर्माण होते आणि तो जीव पुन्हा इंद्रिय तृप्ती करतो. तर अशा प्रकारे हा जीव या जगतात जगतो आहे. दुर्लभ असं मनुष्य जन्म जरी प्राप्त करतो आहे तरीही त्याला समजतच नाही की मायेच्या प्रभावामुळे मी ही कार्य करतो आहे.
कुणाच्या प्रभावाखाली मी करतो आहे तेही त्याला समजत नाही. ही कार्य मी का करतो आहे तेही तो जाणून जाणत नाही. तर असं हा जीव आहे तो मायेच्या प्रभावामध्ये प्रत्येक कर्म करत असतो आणि कर्म आहे ते कर्मफळ देतं, कर्मबंधन देतं आणि ही कर्मफळ भोगायला त्याला त्या जीवाला नवीन शरीर धारण करायला लागतं. अशा प्रकारे हा जीव आहे तो कर्मबंधनात बद्ध होतो, जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात अडकून पडतो. आणि म्हणून म्हटलं आहे की तो स्वतःहून स्वतःला मोकळा करू शकत नाही, त्याला सुटण्यासाठी बंधमुक्त मनुष्याचे सहाय्य घेणे जरुरीचे असते. पुढे वाचूया. एक बद्ध जीव दुसऱ्या बद्ध जीवाची सुटका करू शकत नसल्यामुळे सुटका करून सुटका करणारा मनुष्य मुक्त असणे आवश्यक आहे. म्हणून केवळ भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांचे म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे प्रामाणिक प्रतिनिधी आध्यात्मिक गुरुच बद्ध जीवाची मुक्तता करू शकतात. अशा श्रेष्ठ सहाय्यकाच्या अभावी मायेच्या बंधनातून मुक्त होऊ शकत नाही. तो जीव आहे तो अशा मदतीशिवाय, सहाय्याशिवाय मायेच्या बंधनातून मुक्त होऊ शकत नाही. तर असे हे जे भक्त आहेत ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ज्ञान घेतात आध्यात्मिक वैदिक शास्त्राचं आणि सगळ्यांना प्रचार करतात. तर असा भक्तांचा संघ प्राप्त केलेला जो मनुष्य आहे त्याला वैदिक शास्त्राचं श्रवण केल्यामुळे, ज्ञान घेतल्यामुळे हळूहळू समजायला लागतं की मी कोण आहे, मी आत्मा आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास. मी या भौतिक जगतात राहतो आहे पण मी इकडचा निवासी नाहीये, मी भगवत धामाचा निवासी आहे आणि मला अनेक अनादी काळापासून मी इथेच राहिलो आहे. आता मला भगवत धामात जायची, माझ्या स्वतःच्या घरी जायची तयारी करायला सुरुवात करायला हवी. तर आध्यात्मिक गुरु आहेत ते मार्गदर्शन करतात. ते म्हणतात की हे जीवा, तू कोण आहेस? कृष्णदास आहेस आणि भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कर्म तू कर. नियमितपणे रोज वैदिक शास्त्राचं श्रवण कर. भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा केल्याने मनुष्य आहे त्याला सत असत विवेक बुद्धी येते. तर असं सगळं आध्यात्मिक गुरूंकडून मार्गदर्शन प्राप्त केलेला जो व्यक्ती आहे तो असं सगळं सहाय्य घेतो. तर इथे दिलंय बघा, भगवान श्रीकृष्ण किंवा त्यांचे प्रामाणिक प्रतिनिधी आध्यात्मिक गुरुच बद्ध जीवाची मुक्तता करू शकतात आणि अशा श्रेष्ठ सहाय्यकाच्या अभावी मायेच्या बंधनातून मुक्त होणे अशक्य आहे. तर केवळ असे जे आध्यात्मिक म्हणजे स्वतः भक्ती करणारे जे मार्गदर्शक आहेत, तर असे तर मार्गदर्शक मार्गदर्शन करणार, जे भगवान श्रीकृष्णांचे जे प्रतिनिधी आहेत ते मार्गदर्शन करणार, पण जे आपण ऐकणारे मार्गदर्शन स्वीकारणे आहेत त्यांची सुद्धा काय जबाबदारी आहे की आपण दृढपणे भक्ती करायला हवी, तेव्हाच आपण मायेच्या बंधनातून मुक्त होऊ शकतो. तर हे जे गुरु आहेत ते आपल्या शिष्याला भगवंतांबरोबर जोडतात आणि म्हणून प्रभुपाद पुढे म्हणता आहेत की भगवत भक्ती किंवा कृष्ण भावनेमुळे मनुष्य अशी मुक्ती प्राप्त करू शकतो. तर जेव्हा मनुष्य असा कृष्ण भावना भावित होतो, आध्यात्मिक मार्गदर्शन प्राप्त करून भगवंतांची सेवा करायला लागतो, तेव्हा त्याला मुक्ती प्राप्त होते. तर पुढे वाचूया. श्रीकृष्ण हे माया शक्तीचे अधिपती असल्यामुळे बद्ध जीवाला मुक्त करण्याची आज्ञा ते आपल्या दुस्तर शक्तीला देऊ शकतात. तर इथे म्हटलं आहे की भगवंत आहेत ते या माया शक्तीचे अधिपती आहेत, तर ते या बद्ध जीवाला मुक्त करण्याची आज्ञा जी त्यांची दुस्तर शक्ती आहे, पहिल्या ओळीत चौदाव्या श्लोकात लिहिलंय बघा, मम माया दुरत्यया. तर अशी दुस्तर शक्ती म्हणजे ओलांडून जायला कठीण अशी जी माया शक्ती आहे तिला भगवंत आज्ञा देऊ शकतात. तर हे हा मुद्दा समजून घेण्यासाठी श्रील प्रभुपादांचे एक शिष्य आहेत, विदेशी शिष्य, त्यांनी सांगितलेली माहिती आपल्यासाठी खूप महत्वपूर्ण आहे. तर ते जे प्रभुपादांचे विदेशातले शिष्य तरुणपणी न्यूजपेपर वितरण करायचे, तर वेगवेगळ्या बंगल्यांमध्ये जाऊन ते वृत्तपत्र द्यायचे. तर ही साधारण साठ वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तर तेव्हा त्या बंगल्यातील एका मोठ्या कुत्र्याने हा जो मुलगा आत गेला होता वृत्तपत्र द्यायला, पेपर द्यायला, त्याच्यावर असं तो धावून आला, भुंकत असा जोरदार आक्रमण त्यांनी केलं. तर हा जो तरुण मुलगा होता जो न्यूजपेपर द्यायला गेला होता, त्याच्यामध्ये काही त्या कुत्र्यापासून स्वतःच रक्षण करण्याची शक्ती नव्हती, क्षमता नव्हती, आणि म्हणून त्याने मालकांना जोरात जोरात हाका मारायला सुरुवात केली आणि मालकाने एक शिटी वाजवली आणि कुत्रा आहे तो लगेचच शांतपणे खाली बसला. त्या कुत्र्याचा सगळा विरोध आहे तो अगदी मावळून गेला. तर प्रभुपादांचे शिष्य हे उदाहरण देऊन समजवतात की माया म्हणजे काय आहे, जणू काही त्या कुत्र्याप्रमाणे आहे. न्यूजपेपर द्यायला जो तरुण गेला आहे तो म्हणजे हा जीव आहे. आणि या मायेचे जे स्वामी आहेत ते कोण आहेत, जसे त्या कुत्र्याचा जो मालक होता ज्याने नुसती शिटी वाजवली आणि कुत्रा शांत झाला, तसंच या मायेचे स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत आणि ते या मायेला आज्ञा देऊन तिला आवरू शकतात. माताजी, तुम्हाला माझा आवाज नीट येतोय का? इथे आहे ना बाजूला बांध काहीतरी काम चालू आहे, तर टर टर असे आवाज येत आहेत सारखे, तर तुम्हाला ऐकू येतंय नीट? हरिबोल.
हो माताजी.
हा, ठीक आहे ठीक आहे.
हो.
शरणागत जीवावरील अहैतुकी कृपेमुळे आणि मूळतः भगवंतांचा पुत्र असलेल्या जीवावरील पितृतुल्य वात्सल्यामुळे भगवंत त्याला अशी मुक्ती प्रदान करतात. तर जो शरणागत जीव आहे, शरणागत जीव म्हणजे काय, तो भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांची दृढतेने भक्ती करतो आहे, तर असा शरणागत जीव, त्याच्यावर भगवंत काय करतात, अहैतुकी कृपा करतात. भगवंतांना आपल्याकडून काहीच नको आहे, ते आपल्यावर प्रेम करता आहेत, तर ते आपल्यावर अहैतुकी कृपा करतात. आणि मूळतः भगवंतांचा पुत्र असलेल्या जीवावरील असं म्हटलंय. तर आपण सगळे जीव आहोत ते भगवंतांचे अंश आहोत, म्हणून म्हटलंय की भगवंतांचे आपण पुत्र आहोत. आणि भगवंत आपले पिता आहेत, परमपिता भगवान श्रीकृष्ण. आणि भगवंतांचं आपल्यावर कसं प्रेम आहे, पितृतुल्य वात्सल्य आहे. तर भगवंत दयाळू आहेत, दयेचे सागर आहेत आणि त्यामुळे जो शरणागत जीव आहे त्याच्यावर भगवंत कृपा करतात आणि मुक्ती प्रदान करतात. म्हणून भौतिक प्रकृतीच्या निष्ठुर बंधनातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भगवंतांच्या चरण कमलांना शरण जाणे होय. तर भौतिक प्रकृतीचं निष्ठुर बंधन असं म्हटलेलं आहे. तर ही भौतिक प्रकृती आहे ती काही दयाळू नाहीये, पण भगवंत कसे आहेत, दयाळू आहेत. आणि त्यामुळे या भौतिक प्रकृतीच्या निष्ठुर बंधनातून मुक्त होण्यासाठी आपल्याला भगवंतांच्या चरण कमलांचा आश्रय घ्यायला पाहिजे. भगवंत या चौदाव्या श्लोकात दुसऱ्या ओळीत म्हणतात बघा, माम एव ये प्रपद्यन्ते. तर माझी जो शरणागती घेतो तो या मायेला सहजपणे तरून जाऊ शकतो. तर पुढे वाचूया.
माम एव हे शब्दही महत्वपूर्ण आहेत. माम म्हणजे ब्रह्म, शिव किंवा इतर कोणीही नसून केवळ श्रीकृष्णच, श्री विष्णूच होत. ब्रह्मदेव आणि शिव हे अत्यंत महान असले आणि प्रायः श्री विष्णूंच्या समकक्ष असले तरी असे रजोगुणी आणि तमोगुणी अवतार बद्ध जीवाला मायेच्या बंधनातून मुक्त करू शकत नाहीत. खूप मोठं वाक्य झालं, नीटपणे समजून घेऊया. तर एक तर कळलं की माम एव म्हणजे केवळ भगवान श्रीकृष्णांनाच आपल्याला शरण जायचं आहे. तर हे जे ब्रह्माजी आहेत आणि शिवजी आहेत यांबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर हे जे ब्रह्मांड आहे त्याच्या सृष्टीची, त्या ब्रह्मांडामध्ये सृष्टीची निर्मिती करण्याचे कार्य आहे ते ब्रह्माजींद्वारे होतं. सृष्टीचं पालन आहे ते क्षीरोदकशाही विष्णू म्हणजे परमात्मा आहे ते करतात आणि सृष्टीचा विनाश शिवजींद्वारे केला जातो. तर भगवान श्रीकृष्णांचे विविध प्रकारचे अवतार असतात आणि ह्या भौतिक जगताच्या कार्यासाठी भगवंतांचे जे गुण अवतार आहेत ते कार्य करतात. तर सृष्टी निर्मितीचं जे कार्य आहे ते कसं आहे, निर्मिती करण्याचं कार्य यासाठी रजोगुण आवश्यक आहे. तर रजोगुणाचे जे अधिपती आहेत ब्रह्माजी ते या सृष्टी निर्मितीचं कार्य करतात. पालन करणं, सृष्टीचं पालन करणं हे सतोगुणातलं कार्य असतं आणि म्हणून सतोगुणाचे अधिपती विष्णू आहेत ते सृष्टीच्या पालनाचं कार्य करतात. आणि जो विनाश करायचा आहे सृष्टीचा, तर विनाशाचं कार्य कसं असतं, तमोगुणात असतं. तर तमोगुणाचे अधिपती जे शिवजी आहेत ते विनाशाचं कार्य करतात. तर आपण हे शब्द ऐकलेत बघा, ब्रह्मा, विष्णू, महेश. हा, तर हे तिन्ही काय आहेत, भगवान श्रीकृष्णांचे गुण अवतार आहेत. आणि म्हणून इथे आपण वाचलं की ब्रह्मदेव आणि शिव हे अत्यंत महान असले आणि प्रायः ते श्री विष्णूंच्या समकक्ष असले. तर समकक्ष का म्हटले आहेत, कारण ब्रह्मा, विष्णू, महेश हे भगवान श्रीकृष्णांचे गुण अवतार आहेत म्हणून त्यांना समकक्ष म्हटलेलं आहे. आणि इथे म्हटलं आहे की बद्ध जीवाला मायेच्या बंधनातून ते मुक्त करू शकत नाहीत, तर भगवंत भगवान श्रीकृष्ण आहेत तेच केवळ जीवाला या मायेच्या बंधनातून मुक्त करू शकतात.
दुसऱ्या शब्दात सांगायचे तर ब्रह्मदेव किंवा शिव हे सुद्धा मायेच्या अधीन आहेत. केवळ श्री विष्णू हेच मायेचे अधिपती आहेत आणि म्हणून केवळ तेच बद्ध जीवाला मुक्त करू शकतात. तर या भौतिक जगतात जे कोणी आहेत ते सगळेच मायेच्या अधीन असतात, मायेच्या तीन गुणात असतात. आणि भगवान श्रीकृष्णांना काय म्हटलं जातं? मायेचे अधिपती. तर मायेचे अधिपती असलेले भगवंतच केवळ बद्ध जीवाला मुक्त करू शकतात. आणि इथे पुढे श्लोक दिला आहे, वेद श्वेताशर उपनिषद तीन पॉइंट आठ मध्ये सांगितलं आहे, तमेव विदित्वा, अर्थात केवळ श्रीकृष्णांना जाणल्यानेच स्वतंत्र होणे शक्य आहे. या वेदवचनात या गोष्टीची पुष्टी करतात. म्हणजेच काय आहे, केवळ भगवंतच आपल्याला मायेच्या आधिपत्याखालून सोडवू शकतात, तेच जीवाला मुक्त करू शकतात, बंधनातून मुक्त करू शकतात. शेवटी इथे प्रभुपाद म्हणता आहेत, पद्मपुराणातलं हे संदर्भ देऊन सांगता आहेत, भगवान शंकर पुन्हा स्पष्टपणे सांगतात की केवळ श्री विष्णूंच्या कृपेनेच मुक्ती प्राप्त होऊ शकते. शंकर म्हणतात की मुक्ती प्रदाता सर्वेषां विष्णुर एव न संशयः. म्हणजे मुक्ती प्रदाता सर्वेषां, सर्व जीवांना मुक्ती प्रदान करणारे कोण आहेत? विष्णुर एव, एव म्हणजे निश्चितच केवळ विष्णूच आहेत, न संशया, यामध्ये कोणीही संशय घेऊ नये. सर्वांना मुक्ती प्रदान करणारे केवळ विष्णूच आहेत, यात मुळीच संशय नाही. तर अशा प्रकारे हा चौदावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.